वोट करायचं नाही, एखाद्या कॅन्डिडेटला वोट करायचं नाही, तरी देखील नोटा एक ऑप्शन आहे. मग तुम्हाला एक मतदाता म्हणून फक्त वोटिंग बूथला जाणं आणि तिथं वोटिंग करणं हे गरजेचे आहे. आणि म्हणून लीगल, जसं लीगल लिटरसी आपण प्रोग्राम घेतो तसं इलेक्टोरल लिटरसी क्लबच्या अनुषंगाने आपण इलेक् मतदानाच्या विषयी हे कार्यक्रम घेणार आहोत. आता या क्लबमध्ये याचे अध्यक्ष म्हणून आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन डी चौधरी सर आहेत. दोन नोडल ऑफिसर्स आहेत, एक मी स्वतः आहे आणि दुसरे मराठे सर. कॅम्पस अँबॅसेडर म्हणून दोन विद्यार्थ्यांची निवड करायची होती, एक विद्यार्थिनी एक विद्यार्थी. आणि सिनियर म्हणून मग आपण कमलेश वळवी विद्यार्थी विद्यार्थीमधून आणि विद्यार्थिनीमधून मानसी धारक यांची निवड केलेली आहे. आणि हे जे बाकी इतर विद्यार्थी आहेत हे या क्लबचे सदस्य आहेत. या आता या क्लब या क्लबच्या जो कॉन्स्टिट्यूशन आहे प्रत्येक सहा महिन्यामध्ये हे बदलत राहील, बरोबर? म्हणजे आता विधानसभेची परत इलेक्शन जेव्हा येईल ऑक्टोबर महिन्यामध्ये तेव्हा आपण परत याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशनमध्ये किंवा याचे मेंबर्समध्ये बदलाव करू. तेव्हा जे फायनल इयर्समध्ये विद्यार्थी येतील त्यांना आपण कॅम्पस अँबॅसेडर करू. मला सांगायला आनंद होतोय की कमलेश वडवीने ऑलरेडी एक आदिवासी भाषेमध्ये वोटिंग अवेअरनेससाठी एक व्हिडिओ तयार केले आहे आणि तो ऑलरेडी आम्ही कलेक्टर ऑफिसला सबमिट पण केले आहे. तर जास्त न वेळ न घेता आता इलेक्शनबद्दल किंवा वोटिंगबद्दल अवेअरनेस किंवा वोटिंग का गरजेचं आहे याच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी मी आता महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन डी चौधरी सर यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
महाविद्यालयातील सर्व माझे सहकारी प्राध्यापक आणि उपस्थित विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज तुमचा कार्यक्रम आहे पण आम्ही थोडासा हायजॅक केला सुरुवातीला, कारण असंही एवढे विद्यार्थी आम्ही बोलवल्यावर जमत नाही आणि म्हणून एक प्रसंग होता, थोडे रंगीबिरंगी लोकही दिसत होते म्हणून म्हटलं हा कार्यक्रम पण ऍड करूया. तर एक्सपेक्टेड असं आहे की इलेक्शन्स आले की आपण बघतो की सगळी मशिनरी कामाला लागते, मग ते पॉलिटिकल लीडर्स हे त्यांच्या कामाला लागतात आणि ब्युरोक्रॅट्स हे कुठेतरी अवेअरनेस झालं पाहिजे या संदर्भात वेगवेगळ्या कामाला लागतात. आता अवेअरनेस होण्यासाठी वेगवेगळे माध्यमं, वेगवेगळे प्लॅटफॉर्म ते वापरतात, पण त्यांच्यासाठी सिनियर कॉलेजेस आणि ज्युनियर कॉलेजेस हे थोडं टार्गेटवर आहे मागच्या काही वर्षांपासून, कारण हे जे ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी असतात, हे अगदी एक किंवा दोन वर्षाने हे मतदार होणारे असतात आणि सिनियर कॉलेजचे तर सगळे मतदार असतात. तर हे असे कॅम्पेन राबवणं म्हणजे मतदारांना वोटिंग करण्यासाठी भाग पाडणं हा सुद्धा एक आहे. आणि दुसरं म्हणजे यांच्या माध्यमातनं वोटिंगच्या बाबतीत अवेअरनेस करून घेणं हे इम्पॉर्टंट आहे. आता प्रश्न असा आहे की लोकांना मतदान करण्यासाठी जागृत करणं गरजेचं आहे. जनरली आपण कुठलाही जागृतीचा कार्यक्रम जेव्हा घेतो ना, तेव्हा आपला पहिला टार्गेट काय असतो की जे मागासलेले आहेत, इलिटरेट लोक आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचून कुठेतरी जागृती निर्माण करावी असा एक टार्गेट असतो. पण इलेक्शनच्या बाबतीत याचं नेमकं उलट आहे, कारण पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे महाराष्ट्राचं. सगळ्यात जास्त लिटरेट लोक पुण्यामध्ये आहेत, उच्च शिक्षित आहेत, अत्यंत विद्वान समजतात स्वतःला. आणि पुण्याचं जे वोटिंग रेशो आहे ना तो चाळीस टक्क्यापेक्षा कमी आहे. आणि मानव निर्देशांक सगळ्या राज्यामध्ये सगळ्यात कमी असलेला आपला जिल्हा, कम्पॅरेटिव्हली आपल्या जिल्ह्याचं वोटिंग रेशो जरा जास्त आहे. पण आपल्याकडे वोटिंग रेशो जास्त याला वेगळं कारण आहे. दोन दोन तीन तीन पक्षाची वाट बघणं वगैरे हा कारण आहे, बरोबर आहे. तर आपल्याला त्या माध्यमातनं वोटिंग करणं वोटिंग करणं हे तर महत्वाचं आहे, पण असं वोटिंग होऊ नये असं अपेक्षित आहे. पण या गोष्टी आपण नाही सांगू शकत. आपण फक्त एवढं अवेअर करू शकतो लोकांना की तुम्ही मतदान करा. तुम्ही कोणाला करा असं बोलले का गेले कामात नाही, हे लक्षात घ्यायचं. कारण आपलं काम ते नाहीये. आपलं काम एकच आहे की वोटिंग करा. आता वोटिंग करा हे आपल्या घरातनं सुरू झालं पाहिजे. माझ्या घरातल्या सगळ्यांनी वोटिंग केलं का, गल्लीतल्या केलं का, सगळ्यांनी केलं का? आता तुम्ही जेव्हा हे वोटिंग केलं का हे अगोदर म्हणजे सेम डे नाही करायचं आपल्याला. सेम डे जर तुम्ही वोटिंगला बाहेर काढायला लागले लोकांना तर तुम्हाला एजंट समजतील, अशी परिस्थिती आहे. वोटिंगच्या दिवशी प्रत्येक घरात जाऊन विचारा की तुम्ही वोटिंग केलं का, करा, कारण मी इथला मी अँबॅसेडर आहे या क्लबचा. तर लोकांना काय वाटेल, हा एक क्लब लॉ कॉलेजचा अँबॅसेडर नाहीये, हा कुठेतरी शिवसेना गटाचा अँबॅसेडर वाटतोय. अंडरस्टँड? तर आपलं काम असं आहे की आपण अगोदर अवेअरनेस करायचं. वोटिंग जेव्हा, जसं आपल्याकडे मला वाटतं तेरा मेला वोटिंग आहे, तर याचा अगोदर वोटिंग अवेअरनेस कसं होईल हा त्यामागचा उद्देश आहे. तर आपण आपल्या घरातनं, आपल्या गावातनं जिथं शक्य असेल तिथं लोकांना अपील करायचं आहे की मतदानामध्ये भाग घ्या, कारण ती आपली एक रिस्पॉन्सिबिलिटी, आपली एक ड्युटी आहे. कारण जेवढे चांगले शिकलेले लोक, अवेअर लोक वोटिंग करतील ना, तेवढं चांगला रिझल्ट येईल असं अपेक्षित आहे. याचा अर्थ अशिक्षित लोकांना कळत नाही असं नाहीये. उलट या देश हा देश जो आहे ना, अशिक्षित लोक जास्त चांगल्या पद्धतीने चालवतात असं काही उदाहरणं पण आहेत, बरोबर आहे. आणि अशिक्षित